नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण हिस्ट्रीचे क्वेश्चन बघितले होते. त्याच्यामध्ये बघितलं होतं की 7 क्वेश्चन रिपीट झाले होते मागे. ठीक आहे, तर आता जॉग्राफीचे क्वेश्चन आपण बघणार आहोत. कोणता पेपर बघतोय आपण? ग्रुप बी 2022चा पेपर बघतोय. ग्रुप बी 2022चा पेपर बघतोय आपण. त्याच्यामध्ये आपण जॉग्राफीचा सेक्शन जो आहे ते 41 ते 55 15 क्वेश्चन टोटल जॉग्राफीवर आहे. ठीक आहे, स्टार्ट करू क्वेश्चनला. बघू आता क्वेश्चन जेव्हा एक्सप्लेन करू त्यावेळेस लक्षात येईल की कोणता क्वेश्चन रिपीट झालेला आहे, कारण ते आपण शिकवलेले आहे, आपण त्याच्यावर खूप विश्लेषण घेतलेलं आहे. ठीक आहे, स्टार्ट करू. बघा पहिला क्वेश्चन काय म्हटलेला आहे 41 नंबरचा, महाराष्ट्र राज्यात 1911 ते 1921 या दशकात लोकसंख्या वाढ ऋणात्मक होती, याचे कारण म्हणजे म्हणजे असं. आता हा क्वेश्चन रिपीटेड आहे बरं का. मी 2022चा जो ग्रुप बीचा क्वेश्चन घेतला होता बघा, ठीक आहे, त्याच्यामध्ये हे सगळं एक्सप्लेन केलेलं होतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये म्हणजे ते ऑप्शन एक्सप्लेन केले होते, त्याच्यातून हा क्वेश्चन ऑप्शनचा क्वेश्चन बनला आहे. ठीक आहे, किती नंबरचा क्वेश्चन आहे ते पण सांगतो, इथं प्रश्नपत्रिका असेल माझ्याकडे. बघा ग्रुप बी मध्ये 2021च्या 29 नंबरचा क्वेश्चन आहे. 29 नंबरचा क्वेश्चन तसली जसा होता ते ऑप्शनचा हा क्वेश्चन बनलेला आहे. त्याच्यामध्ये मी सगळं एक्सप्लेन केलं होतं. तर आता ही ऋणात्मक वाढ का होती याचं कारण विचारलेलं होतं. 1911 ते 21 हा असा एकमेव कालावधी होता काय ज्यामध्ये लोकसंख्या वाढण्याऐवजी कमी झाली होती, त्याचं कारण विचारलेलं आहे त्यांनी. तर कारण त्या काळातली कमी जन्मदर हे कारण नव्हतं मित्रांनो. साथीच्या रोगामुळे मृत्यूदरातली वाढ हे ॲब्सोल्युटली करेक्ट कारण आहे. खूप साथीचे रोग आले होते त्या काळामध्ये, त्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये खूप लोक मृत्युमुखी पडले होते, त्याच्यामुळं लोकसंख्या वाढण्याऐवजी ती कमी झाली होती. ठीक आहे, ती कमी झाली होती हे मेन कारण होतं त्यावेळेसचं. ठीक आहे, पुरामुळे झालेले मृत्यू हे काही लॉजिकल नाही, औद्योगिकरणाचा अभाव, या सगळ्या गोष्टी या एलिमिनेट होता. माहीत जरी नसताना तरी उत्तर निघाला असताना सगळ्यात महत्त्वाचं इथं बघा वेल एक्सप्लेन, मोठा ऑप्शन जो दिसतो ना लॉजिकली जरी गेलं तरी ते उत्तर निघतं. आता तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगतो काय एक्झॅक्टली झालेलं होतं. ठीक आहे, आता परत म्हणजे डबल एक्सप्लेन करतोय मित्रांनो, कारण ते लय महत्त्वाचं होतं. बघा 3-4 कालावधी आपण बघतोय. कोणते कालावधी? 1901 ते 1921 हा पहिला कालावधी. दुसरा कालावधी 1921 ते 51. तिसरा कालावधी आहे 1951, एक मिनिट, 51 ते 81, ठीक आहे, आणि 1981 ते 2011. ठीक आहे, आता ह्या कालावधीवर ऑलरेडी क्वेश्चन विचारला गेला होता. ठीक आहे, मी जो 29 नंबरचा क्वेश्चन सांगितला त्यामध्ये विचारलं होतं की ह्या काळामध्ये जो कल होता लोकसंख्या वाढीचा तो कसा होता ते दिलं होतं. आता हा जो काळ होता मित्रांनो हा स्थिर लोकसंख्या वाढीचा काळ होता, हे लक्षात ठेवा, महत्वाची स्थिर लोकसंख्या वाढीचा काळ होता 1901 ते 21. पण काय घडलं होतं बघा, 1911 ते 21 या कालावधीमध्ये ना साथीचे रोग खूप आले होते. त्यावेळी खूप पॉप्युलेशन म्हणजे खूप सारी लोकसंख्या म्हणजे खूप सारे लोक त्यावेळेस मृत्युमुखी पडले होते. म्हणजे तांडव झाला होता मृत्यूचं, एवढे एवढे सारे खूप सारे साथीचे रोग होते. तुम्ही वाचण्यात आला असेल हिस्ट्रीचं. त्यामुळे काय झालं होतं ह्या काळामध्ये ना पॉप्युलेशन हे ना वाढण्याऐवजी कमी झालं होतं. त्याच्यामुळे 1921 हे वर्ष आहे मित्रांनो महाविभाजन जे वर्ष असतं ते म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, महाविभाजक वर्ष होतं 1921. जर क्वेश्चन आला तर कोणतं वर्ष महाविभाजक वर्ष म्हणून पॉप्युलेशनच्या संदर्भात कोणतं वर्ष महाविभाजक वर्ष म्हणून ओळखलं जातं, 1921चं वर्ष आहे. तर हा स्थिर लोकसंख्या वाढीचा काळ होता. याच्यामध्ये लोकसंख्या वाढलं किंवा कमी झाली त्यापेक्षा स्थिर होती. जर ओव्हरऑल विचार केला तर कारण हा 1901 ते 11 मध्ये वाढली होती, पण 11 ते 21 मध्ये कमी झाली होती. पण ते सगळं जर बघितलं ओव्हरऑल 20 वर्षाचा कालावधी तर त्या कालावधीमध्ये स्थिर झाली होती लोकसंख्या. ठीक आहे, कन्फ्युजन होऊ नये म्हणून तुम्हाला सांगतो. हा जो 21 ते 51चा जो काळ होता तो संत गतीचा होता, संत गतीने लोकसंख्या वाढत होती. ठीक आहे, हा जो काळ होता 51 ते 81 हा जो काळ होता मित्रांनो हा पॉप्युलेशन एक्सप्लोजनचा होता. ठीक आहे, म्हणजे जलद गतीने लोकसंख्या खूप वाढली होती, अतिरिक्त लोकसंख्या वाढ झाली होती या काळामध्ये. खरी लोकसंख्या जी वाढलेली भारताची ह्याच कालावधीमध्ये वाढली. त्यानंतर ते बघा इंदिरा गांधीचे धोरण वगैरे, ते संजय गांधी वगैरे नसबंदी, ह्या गोष्टी सगळ्या झाल्या होत्या या कारणामुळे. ठीक आहे, बघा 1981 ते 2011च्या काळामध्ये लोकसंख्या वाढली, पण जो वाढीचा दर होता जो 51 ते 81च्या काळामध्ये जो वाढीचा दर, जो फास्टली लोकसंख्या वाढत होती ना, तो दर कुठेतरी इथं कमी होताना दिसतो. म्हणजे लोकसंख्या तर वाढती रे, पण असं लोकसंख्या घटण्याचा कल दिसतोय, म्हणजे दर कमी होतोय. ज्या दराने ती वाढत होती तो दर आता कमी झालेला आहे. लोकसंख्या वाढती पण थोडेसे त्या दर थोडासा कमी झालेला आहे. ही फॅक्ट लक्षात ठेवा. त्याच्यावरच क्वेश्चन विचारला होता कधी 2021ला तो रिपीट झालेला आहे. बघा ऑप्शनचा क्वेश्चन कसा बनतो हे तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं. मित्रांनो काय झालं होतं, हे 11 ते 21चं सांगितलं, हे कारण होतं महत्वाचं. पुढे जाऊ, पुढचा क्वेश्चन क्लिअर कळला असेल. हे काय एक्सप्लेन केलं डबल डबल, कारण भविष्यामध्ये याच्यावर वारंवार क्वेश्चन विचारला जातो, तो क्वेश्चन तुमचा चुकायला नको. ठीक आहे, पुढे जाऊ, पुढचा क्वेश्चन काय आहे, महाराष्ट्र राज्य कृषी बाजार मंडळाची स्थापना डॅश डॅश मध्ये झाली. तर मित्रांनो हा क्वेश्चन आयोगाने कॅन्सल केला होता परत. ठीक आहे, आता हा फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, फक्त इयर माहीत पाहिजे होतं. तर याचं इयर काय आहे, महाराष्ट्र राज्य कृषी बाजार मंडळाची स्थापना जर तुम्ही बघितली तर 1984. ठीक आहे, आणि इथं असा ऑप्शनच नव्हता, 1986 दिले, 87 दिले, 88 दिले, 83 दिले, 84 हा ऑप्शन नसल्यामुळे हा क्वेश्चन कॅन्सल करण्यात आला. याच्यात एक्सप्लेन करण्यासारखं काही नाही. त्या मंडळाची स्थापना कधी झाली हे इयर माहीत पाहिजे. इयर कोणतं आहे, 1984. ठीक आहे, असं चला पुढे जाऊ. पुढचा क्वेश्चन, भारतात डॅश डॅश या पिकाला सुवर्ण तंतू, ही फॅक्ट आहे मित्रांनो, ही फॅक्ट माहीत पाहिजे. सुवर्ण तंतू कशाला म्हणून ओळखलं जातं, तर त्याचं उत्तर काय, ताग हे जे पीक आहे याला सुवर्ण तंतू म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते पण तुम्हाला सांगून देतो. इंग्लिशमध्ये त्याला सुवर्ण तंतूला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, बघा मित्रांनो, त्याला म्हणतात गोल्डन फायबर. ठीक आहे, गोल्डन फायबर म्हणून कशाला ओळखलं जातं? तर जूट हे जे पीक आहे, ठीक आहे, जूट हे जे पीक आहे याला गोल्डन फायबर म्हणून ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. आता जूट उत्पादनामध्ये ना ज्या वेळेला भारत एक संघ होता, पाकिस्तान, बांगलादेश आणि भारत, तेव्हा जेव्हा भारताची विभागणी झाली नव्हती 1947च्या आधी, त्यावेळेस सगळ्यात जास्त जूट प्रोडक्शन हे म्हणजे भारतातच व्हायचं मोस्टली. पण आता कसं आहे, बांगलादेश भारतापासून वेगळा झाल्यामुळे ना काही जूटचं प्रोडक्शन तिकडे गेलं, म्हणजे जूट जिथं पिकायचं जास्त तो भाग बांगलादेशमध्ये गेला. पण तरी पण इंडिया जर आता विचार केला ना, इंडिया प्रोडक्शनमध्ये ना टॉपला आहे सध्या जूट प्रोडक्शनमध्ये. पण आता तीन देश लक्षात ठेवा, बांगलादेश, आपला इंडिया आणि चायना, ह्या तिन्ही देशातून मेनली हे जूटचं उत्पादन हे उत्पन्न हे निघतं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, ही फॅक्ट आहे. आणि गोल्डन किंवा सुवर्ण तंतू, गोल्डन फायबर कशाला म्हटलं जातं? तर ते तागाला म्हटलं जातं, लक्षात ठेवा. ओके, पुढे जाऊ, पुढचा क्वेश्चन बघा. महाराष्ट्राच्या पश्चिमेस काय म्हटलेलं आहे, क्वेश्चन समजून घ्यायचा व्यवस्थित. महाराष्ट्राच्या पश्चिमेस म्हणजे ह्या साईडला, असं जर महाराष्ट्र असेल तर ह्या साईडला, ठीक आहे, पश्चिमेस उत्तर दक्षिण म्हणजे उत्तर दक्षिण अशा दिशेने कोणता पर्वत डोंगर रांग आहे? झोपेत जरी विचारलं तरी तुम्ही सगळे उत्तर सांगाल. काय महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर आणि दक्षिणेला पसरलेली कोणती डोंगर रांग आहे? झोपेत उत्तर द्याल तुम्ही तर ती कोणती आहे मित्रांनो? सह्याद्रीचा पर्वत आहे. कोणत्या दिशेने पसरलेला आहे? उत्तर ते दक्षिण या दिशेने पसरलेला आहे. ठीक आहे, ही फॅक्ट तुम्हाला माहिती आहे. आता तुम्हाला दाखवून देतो एकदा काय एक्झॅक्टली ते. बघा, हा आपला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या पश्चिमेला ही पर्वतरांग आहे. ही कोणती? ही सह्याद्रीची पर्वतरांग आहे. आणि हिची जी दिशा आहे, हिची जी दिशा कशी आहे रे? उत्तर ते दक्षिण आहे. ठीक आहे, हाच क्वेश्चन विचारलेला होता, मॅप बेस्ड क्वेश्चन आहे मित्रांनो. ठीक आहे, वारंवार याच्यावर एक्सप्लेन केलेलं आहे मी. ओके, क्लिअर झालंय. चला पुढे जाऊ, पुढचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन बघा, पुढील विधाने योग्य की अयोग्य? म्हणजे क्वेश्चन काय विचारलेला आहे, पुढील जे विधाने दिलेले त्यामधलं योग्य की अयोग्य आहे ते तुम्ही ठरवा, त्याच्यानुसार उत्तर द्या असं म्हटलेलं आहे प्रश्नामध्ये. काय म्हटलेले अविधानामध्ये? त्या शेतीच्या व्यापारीकरणाने भांडवलदारी शेती प्रक्रियेला उत्तेजन मिळाले नाही. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे, शेतीच्या व्यापारीकरणामुळे म्हणजे काय, कमर्शियलायझेशन ऑफ ॲग्रिकल्चरमुळे भांडवलदारी शेती म्हणजे कॅपिटलिस्ट ॲग्रिकल्चर त्याला म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, त्या प्रक्रियेला उत्तेजन मिळालेलं नाही. किती म्हणजे उलट स्टेटमेंट विचारलेलं आहे. खरं तर व्यापारीकरणामुळे तर खरं त्याच गोष्टीला सगळ्यात जास्त उत्तेजन मिळालं होतं, ती म्हणजे कोण, कॅपिटलिस्ट ॲग्रिकल्चर. ठीक आहे, त्याच्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग ठरतं. पुढचं बघा, शेतीच्या व्यापारीकरणामुळे भाडे तत्वावरील वहिवाट वाटे हिस्स्यामधील जमीन लागवडीचे प्रमाण वाढले. हे पण स्टेटमेंट रॉंग आहे मित्रांनो. वाढेल का रे? कमर्शियलायझेशन ऑफ ॲग्रिकल्चर जे झालेले आहे किंवा जे कमर्शियलायझेशन ऑफ ॲग्रिकल्चर झाल्यामुळे जे टेनन्सी जे होतं बघा, टेनन्सी म्हणजे काय, भाडेतत्वावर जी जमीन दिली जायची बघा, जे जमीनदार होते भाडेतत्वावर द्यायचे कोणाला शेती करण्यासाठी, शेती तो कसायचा, त्यातलं काही उत्पन्न त्या जमीनदाराला जायचं, त्यामध्ये वाढ होईल का रे कमर्शियलायझेशन ऑफ ॲग्रिकल्चरमुळे? नाही, ती गोष्ट कमी झाली मित्रांनो. एक्झॅक्टली विरुद्ध वाक्य दिलेले आहे, त्याच्यामुळे हे दोन्ही स्टेटमेंट रॉंग आहे. मग दोन्ही अयोग्य आहे. मग असा ऑप्शन कोणता दिलेला आहे रे? अ आणि ब विधाने योग्य नाहीत. ठीक आहे, हे बघा, अ ब योग्य विधाने नाहीत, हा जो ऑप्शन आहे हे करेक्ट स्टेटमेंट आहे. म्हणजे कमर्शियलायझेशन ऑफ ॲग्रिकल्चरमुळे ना हे जे आहे भाडेतत्वावर जमीन जे दिली जाते ते कमी झालेले आहे. ठीक आहे, ते इथं म्हटलेलं वाढले, त्याच्यामुळे स्टेटमेंट रॉंग ठरतं. आणि वरचं जे आहे भांडवली शेती किंवा त्याला आपण कॅपिटलिस्ट ॲग्रिकल्चर म्हणतो, ते काय झालेलं आहे, त्याला खरं उत्तेजन मिळालं होतं. इथं काय म्हटलेलं, उत्तेजन मिळालं नाही, तर नाही इथं आहे पाहिजे होतं. ठीक आहे, त्याच्यामुळे स्टेटमेंट रॉंग ठरतं. कमर्शियलायझेशन झाल्यामुळे ह्या गोष्टीला खूप मोठी वाव मिळाली होती मित्रांनो.